आयुरा. तो थोडासा तिरका होत तिच्या ओठांवर ओठ ठेवून स्थिरावला. त्याचे ओठ टेकताच तिचं अंग पुन्हा शहारलं. इथून पुढे त्याची बियर्डही तिला टोचत होती. त्याच्या तोंडाच्या वासाने तिच्या पोटात ढवळून आलं. तिला तो वास सहनच झाला नाही. तिने जोर लावून त्याला ढकललं. यावेळी त्याची पकड ढिली होती. तो बेसावध होता आणि ड्रिंक त्याच्यावर हेवी झाली होती. त्यामुळे ती त्याला ढकलू शकली. तो बेडवर पाठीवर धाडकन पडला. त्याच्याकडे न बघताच ती वॉशरूममध्ये गेली. थोड्या वेळापूर्वी पिलेली कॉफी तिने बेसिनमध्ये उलटून टाकली. चेहरा पाण्याने धुतला आणि ती पुन्हा गॅलरीत येऊन बसली. त्याच्या आजूबाजूला जावं असंही तिला मन झालं नाही. यावेळी ती हमसून हमसून रडत होती. तिला जवळ घेणारं, समजून घेणारं तिच्याजवळ कोणीच नव्हतं. तिला खूप एकटं वाटत होतं. भीती वाटली तरी खूप सारी स्वप्न तिने आयुषसोबत बघितली होती. त्याचं हे वागणं तिला आवडलं नव्हतं. त्याने असं वागून तिला इन्सिक्युअर फील केलं होतं, एकटं केलं होतं. स्वतः तिकडे बिनघोर आडवा झाला होता. तिच्या मनात मात्र हजार विचार फिरत होते. ती एकटक बाहेर बघत होती. बघता बघता झोपाळ्यातच तिचा डोळा लागला. मंद वाऱ्याची झुळूक आणि त्यात डोळ्यात डोक्यातले विचारचक्र, त्यामुळे डोळे आपोआप मिटले. रात्री नऊ वाजता बेल वाजली तेव्हाच जाग आली तिला. त्याच्या उठण्याचा तर दूर दूर संबंध नव्हता. तिने दरवाजा उघडला तर मगाचचा वेटर जेवण घेऊन आला होता. तिने त्याला आत यायला जागा दिली. तुम्ही जा, मी स्वतः घेईन, तिने वेटरला जायला सांगितलं. वेटर तिचं निरीक्षण करत होता. हाताला मेहंदी तशीच होती. त्यानेच तिच्या नवऱ्याला वर आणून सोडलं होतं. तिच्याबद्दल त्याला सहानुभूती वाटत होती. मॅडम, तुम्हाला काही लागलं तर नक्की सांगा, वेटरने तिला सांगितलं. हो, तिने त्याला सांगितलं. तो गेला तसं दरवाजा लॉक करून घेतला. जेवण तसंच ठेवून तिने एकदा बेडरूममध्ये डोकावलं तर तो अस्ताव्यस्त होऊन बेडवर पसरला होता. त्याला अजिबातच कसलंच भान नव्हतं. ती त्याची जबाबदारी होती. तिला तसंच सोडून तो नशेअधीन झाला होता. तिच्या नकळतच तिच्या डोळ्यातून पाणी खाली गालावर ओघळलं. ते अश्रू बघणारं आणि पुसणारं तिथे कोणीच नव्हतं.
ती पुन्हा हॉलमध्ये आली आणि स्वतःला थोडंसं जेवण घेतलं. खाताना तिला जास्तच वाईट वाटत होतं. एक एक घास खाताना तिला रडू येत होतं. इतक्यात तिचा मोबाईल वाजला. हॅलो, तिने नाक ओढत हळू आवाजात बोलली. सुगी, काय झालं? तू रडते आहेस? समीरने विचारलं. आईने सांगितल्यावर समीरने तिला कॉल केला होता. त्यालाही तिच्याशी बोलायचं होतं. काही नाही, तिने थोडा आपला आवाज नीट काढत म्हणाली. तुझा आवाज का चेंज झाला आहे? समीरने समीर काही जाणून घेतल्याशिवाय शांत बसणार नव्हता. इकडच्या हवामानाने थोडी सर्दी झाली आहे, तिने खोटंच सांगितलं त्याला. बरं, काळजी घे. आयुष काय करतोय? समीरने विचारलं. ते आहेत, वॉशरूमला गेले आहेत. तिने पुन्हा खोटंच बोलली. तिने जर आयुषचं खरं समीरला सांगितलं असतं तर तो टेन्शनमध्ये आला असता. त्याला काही त्रास द्यायचा नव्हता तिला. उगीच त्याला काळजी लागली असती. त्याच्याशी बोलता बोलताच ती जेवली. ठीक आहे, तू काळजी घे. माझा नंबर चेंज केला आहे, त्यामुळे लागत नाही. सध्या आईच्या फोनवरच कॉल कर. मी बाहेर जाणार आहे. मी स्वतः कॉन्टॅक्ट करेन. तोपर्यंत तू काळजी घे. फोन लागत नाही म्हणून काळजी करू नको, समीरने तिला सांगितलं. तिचं जास्त लक्ष नव्हता. ती आपल्याच विचारात होती, त्यामुळे ती हो म्हणाली. तिला जास्त प्रश्न पडले नाही. थोड्या वेळाने वेटरने येऊन राहिलेलं जेवण घेऊन गेला. थोड्या वेळाने लिंबू पाणी आणि एक ग्लास ज्यूस घेऊन या, तिने जाणाऱ्या वेटरला सांगितलं. वेटरने मान हलवून होकार दिला. तिने पुन्हा गॅलरी पकडली, पण आता रस्ता एकदम सामसूम वाटत होता. एखाद दुसरी गाडी जात येत होती. मगाशी सुंदर वाटणारा माणसांनी भरलेला रस्ता आता शांत आणि गूढ वाटत होता. तिथे जास्त बघायलाही नको वाटू लागलं. मंद आणि थंड वाटणारा वारा आता बोचरा वाटत होता. तिथे थांबूच नये असं वाटून गेलं, पण तिने स्वतःला थांबवलं. ती तिथेच थोडा वेळ थांबली, कारण आत आलं तर त्याहून भयावह वाटत होतं. मोबाईल बघण्यात तिने आपलं मन गुंतवलं. तिने अवनीला मेसेज केला, हाय हाय. जवळजवळ पाच मिनिटांनी तिचा रिप्लाय आला, जेवलात? हो.
थोडा वेळ शांततेत गेला. तिचा मोबाईल व्हायब्रेट झाला. बघितलं तर अवनीचा मेसेज आला होता. तुमचं काय चाललंय? काही नाही, बसलीये. अजून झोपला नाहीत? मी नाही. आयुष भाऊजी काय करत आहेत? अवनीने विचारलं. आता आयुरा विचारात पडली, खरं सांगू का? काय वाटेल त्यांना? पण आपण तर किती टेन्शन घ्यायचं? कोणीतरी त्यांना समजावणं गरजेचं आहे. ते झोपले आहेत. काय? एवढ्या लवकर ते का झोपले? तिकडे जाऊन काही भांडण झालं की काय तुमचं? अवनीच्या प्रश्नाने आयुरा अजूनच टेन्शनमध्ये आली. आता कसं सांगू? कशी सुरुवात करू? अवनी वहिनी, मला बोलायचं होतं तुमच्याशी. हा मेसेज जाताच अवनीलाही टेन्शन आलं. तिने लगेच आयुराला कॉल केला. हॅलो, काय झालं बोल, अवनी घाईतच म्हणाले. तसं आयुराला रडायलाच आलं. अजूनपर्यंत स्वतःपर्यंतच ठेवलेलं तिने. आता अवनीला सांगायचं होतं तर तिला एकदम भरून आलं होतं. ए बाई, आता सांगणार आहेस की येऊ तिथे? अवनीने मोठ्यानेच विचारलं. वहिनी, ह्याने ड्रिंक केलंय, तिने एका दमात सांगून टाकलं. आता काय धक्का बसायचा तो बसू दे अवनीला. तिचं काम झालं होतं. तिला स्वतःलाही बरं वाटलं थोडं. काय? अवनी ओरडलीच. तसं बाजूला बसलेल्या आराध्यानेही कान टवकारले. अवनी, काय झालं? आराध्याने विचारलं. नंतर सांगते असं अवनीने हातानेच त्याला खुणावलं. त्याला काळजी वाटत होती म्हणून तोही आता त्यांचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होता. हो, खरंच सांगते. मला तर खूप भीती वाटते. ते झोपले आहेत आणि मी एवढ्या मोठ्या रूम्समध्ये एकटीच आहे, आयुरा अवनीला म्हणाले. अगं पण त्यांनी अजूनपर्यंत कधीच ड्रिंक केलं नाही. तुमचं काही झालं होतं का? अवनीने विचारलं. ते मी त्यांच्यापासून लांब राहत होते, काही बोलत नव्हते म्हणून रागवले आणि खाली जाऊन ड्रिंक केलं त्यांनी. मी वेटरच्या मदतीने रूम्समध्ये घेऊन आले त्यांना, आयुरीने सांगितलं. बरं, ते उठले की मला कॉल करायला सांग आणि तू काळजी करू नकोस, रडत राहू नकोस, तूही झोप, अवनीने तिला समजावलं. थोडा वेळ बोलल्यावर तिने फोन ठेवला. पुन्हा सुनं सुनं वाटू लागलं. इतक्यात दरवाजाची बेल वाजली. तिला माहीत होतं वेटर असेल, कारण तिनेच त्याला लिंबू पाणी आणि ज्यूस आणायला सांगितला होता.
तिने ओपन केला दरवाजा तर खरंच वेटर होता. वेटर तिच्याकडे सहानुभूतीने बघत होता. मॅडम, सर अजून उठले नाहीत का? काही हेल्प हवी आहे का तर सांगा मला. वेटर म्हणाला. नाही, नको काही हेल्प, हवी असल्यास मी कॉल करेन, म्हणत तिने दरवाजा लावला. मनात भीती होती, आजकाल कोणाचाच भरवसा देऊ शकत नाही. डुप्लिकेट चावी घेऊन तोच वेटर आला तर, किंवा कोणाला पाठवलं तर? तिने खुर्ची घेऊन वरची कडी लावून घेतली. लिंबू पाणी आणि ज्यूस सगळं फ्रीजमध्ये ठेवलं. पुन्हा त्याला बघायला आली तर तो अजूनही घोडे विकत पडला होता. जनाची नाही तर मनाची तरी ठेवायला हवी होती लाज. आपण इथं हनीमूनला आलोय, पण हा इथे ड्रिंक करून पडला आहे. रडून तरी किती रडणार? झोपू दे. तिने गॅलरीत येऊन बसणंच पसंत केलं. आता एकदम शांत झालं होतं. दिसणारी एखाद दुसरी गाडी आता दिसत नव्हती. तरीही एक टवाळी मुलांचा जाणारा ग्रुप दिसला. एका मुलाला ते सर्व मिळून टार्गेट करत होते. कोणी त्याच्या डोक्यात मार तर कोणी त्याच्या पाठीत मार असं करत होते. तो स्वतःला त्यांच्या तावडीतून सोडवायला बघत होता. बाकीच्यांचं खेळणं आणि त्याचं मरण असं झालं होतं. ती खाली जाऊन ओरडू शकत नव्हती. तिथली काहीच माहिती नव्हती तिला. कदाचित तो मुलगा त्यांच्याच ग्रुपचा होता, पण कमजोर आणि लाजळू वाटत होता. तिला वाईट वाटलं त्याच्याबद्दल, पण काहीच करू शकत नव्हती ती. तिने मोबाईल घेतला आणि सोशल मीडियावर बघू लागली. बघता बघता तिथेच तिचा डोळा लागला. थंड वारा अंगाला झोंबत होता, तरीही ती तिथेच झोपली होती, कारण एकटं हॉलमध्ये झोपणं तिला शक्य नव्हतं. रात्री आयुषला जाग आली. त्याने डोळे उघडून बघितलं तर बेडरूमची लाईट चालूच होती. तो उठायला गेला तर त्याचं डोकं गरगरू लागलं. त्याला नीट चालताच येत नव्हतं. पूर्ण गोल फिरत होतं. डोळे मोठे करून त्याने घड्याळात बघितलं तर अडीच वाजले होते. आता त्याला उठता येत नव्हतं. त्यात त्याला स्वतःच्या बाजूला आयुरा दिसत नव्हती. तो घाबरला. तो कसाबसा भिंतीचा आजार आधार घेत बेडरूममधून बाहेर आला. त्याला वाटलं आयुरा हॉलमध्ये झोपली असेल, पण ती हॉलमध्येही नव्हती. तो तसा अजूनच घाबरला. आयु! त्याने मोठ्याने घाबरून आवाज दिला. त्या आवाजाने आयुरालाही जाग आली. To be continue. सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी पुढील येणारे भाग वाचायला आणि ऐकायला विसरू नका. तुमच्या अमूल्य प्रतिसादाची आतुरतेने वाट बघते. लेखिका शब्दवेधी उर्फ संतोषी गजानन राणे पाताडे. धन्यवाद.